बनवायली मम्मी आज?
आज कारले बनवते, कारले.
कारले विरले बनवत जाऊ नको यार मम्मी.
मग काय बनवू तुला?
नको, कारले नको म्हणून, दुसरं काहीतरी बनव, चांगलं बनव काय.
तुम्हाला लय गोड घाशा हा ग, तुम्हाला चांगलं चांगलं पाहिजे. बरं ठीक आहे, गवार बनवायला लागले, गवार.
हा, गवार बनव.
गवार बनवते.
गवार खाऊ वाटतंय ऍटलीस्ट. कारले खाऊ ना, कारले तुम्हाला कसे खाऊ वाटतं का?
तू ते बकवास बंद कर. हे आवळे कशाला आणतेस?
मला आणले.
वा वा. काय कर, तू एक काम करते, उशीर झालाय, मी गवार साफ करून घेते. तू एक काम कर, डाळ टाक इकडे या साईडला येऊन.
अरे यार.
हा, डाळ माहिती आहे ना तुला कशात आहे? टाक. बाकी मेकअपचं दुकान म्हणल्यावर कसं घाटकोपरला येते, या दुकानात आहे, त्या दुकानात आहे.
कुठं आहे?
हा, काढ, तिथं खाली डब्बे असतील, डब्बे शोध.
काय टाकायचं आपण?
तुरीची डाळ.
तुरीची डाळ कशी?
तुरीची डाळ म्हणता म्हणता मसुरीची डाळ काढू नको. तुरीची डाळ पण पिवळी असते.
पिंक, येलो कलरची?
हा.
येलो कलरची.
Yellow colour, yellow.
सरक.
एवढं माहिती नाही बाई, संसार कशा करसाल काय माहिती.
ऍड्रेस सगळं सांग ना बरोबर.
ऍड्रेस सांगायचा का? वा ग वा. त्याच्यामध्ये हा डाळ डब्बा एक खुलना झाला. यांच्यातली ताकद कुठं गेली काय माहिती. हे इथे मसुरीची डाळ आहे, इथे खालची आहे. कुकर घेती की आधीच डाळीचा डब्बाच काढून घेते? लग्नाला मी तयार आहे, हुंडा नको.
पण तुझं तर लग्न झालंय.
अगं गाणं गाणं पण बोलायचं नाही का?
मला वाटलं सेकंड मॅरेज कुठे करायला तू.
चुप. वा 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 वा, काय पाणी टाकले, वा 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 वा.
सॉरी.
एक सॉरी बोलायचं कसं तुम्हाला करावं ग?
अच्छा, हे आहे का ही वाली डाळ?
अगं ती मसुरीची डाळ आहे. अगं ती मुगाची डाळ आहे.
ही?
हा, ही आहे तुरीची डाळ. कसं लग्न हो माझं तुमचं? हा.
जा.
बोलो बेटा, जाओ जाओ.
बघ इतकी.
एवढी कमी कोणाच्या नाकात घालशील? जास्त घे जरा तुरीची डाळ. थोडी घे अजून, घे ना अजून. अगं इतकी सारी.
अगं बाई, किती confusing आहेस यार मम्मी.
थोडी कमी कर. हा, याला धू आणि ठेव तिथं कुकर. काय नाही बोलणार.
थोडं स्वीटली बोलत जा मम्मी.
हे बघ बाई, तुला समजून समजून डोसकं माझं दुखायला लागलंय. तुला प्रेमानं शिकवलं ना, तू अजून हे होतीस त्याच्यासाठी.
माझं पण ऐकून ऐकून डोसकं हे व्हायला लागलं.
तू चल चल चल, लवकर कर लवकर. आणि कोलगेट कोणतं यूज करते का? वास यायला तोंडाचा. काय बिड्या पियायलीस की काय?
हो.
नीट स्वच्छ तोंड धुत जा ना.
स्वच्छ तोंड असते माझं.
हा, स्वच्छ तोंड असते म्हणे.
तिचं पण झालंय. ए पोरी, याच्यामध्ये तू हे टाकलीस का ग? मीठ टाकलीस का?
काय?
मीठ.
नाही, अरे मीठ नाही टाकलं.
माय, तुला काय झालंय ग? मीठ असं सपक भात खाव का पानसटवाला?
Sorry, sorry, sorry.
कशी का तू? तुमचं लक्ष कुठं असतंय?
तुझ्या.
चल, मला गवार करू दे.
बापरे, झालीच नाही का गवार?
हा, इथं साफ करायला किती टाइम लागते गवारचा?
किती टाइम लागायला लागलाय साफ करायला?
किती करायला? तू येऊन नेटली नेट ना मग कर ना काम.
अरे मग डाळ टाकली, भात टाकली. नाही
सर काम राहिले तिथं, एवढं सगळं करायचं आणि म्हणत तू गवार काय केली एवढं साफ करावं लागलं.
मग इतका टाइम लागतो का गवार करायला?
अरे गवाराला पहिलं निवडावं लागतंय, पाठचा पुढचं काढावं लागतंय, नंतर मधातलं कट करावं लागतंय. तुझ्यासारखं नाहीये. डाळ भातीला टाकलं, एवढी गवार राहिली बघ आता, आणि भातात मीठ नाही टाकली.
नाही. अरे मग टाकलं ना आता.
वा ग वा.
आता टाकलं ना बस.
आणि डाळ सांगितली तर जास्त केलीस डाळ.
ते तर तू बरोबर नाही, तू बरोबर सांगत नाही ना मला म्हणून.
Shut up.
काय बोलायला नसलं तर शटाप बोलते.
जा बाय, उघड डोक्याला ताप देऊ नको.
काय बोलायला नसलं तर शटाप.
भात इथं ठेवलाय, भातामध्ये मीठ टाकलं नाही. टाकलाय आणि भातात मीठ टाकलं नव्हतं. काय कमवत भातावर
रोजच टाकते मी मीठ, ते तर आज तू घाई गडबड करू लागली म्हणून.
अगं मग भुका लागल्यात ना का कधीच्या, आणि मलाच म्हणायली गवार झाली नाही म्हणून. गवार फ्रीज मध्ये ठेव.
आवळा आणलाय, आवळा.
आवळा नंतर खा, पावळा.
मला एक तर सगळं बरोबर सांगत नाही, काय नाही, आणि माझ्यावर गुस्सा करतीस.
गुस्सा करते म्हणजे काय? मीठ टाकलं नाही, डाळ घ्यायला सांगितलं तर डाळ जास्त घेतली.
मला हेडफोनच घ्यावं लागेल ते दुपारच्या व्हिडिओ.
चल घे हेडफोन.
काय ना किती किती मी आता भाकरी विकरी कर ना आता.
कशी करत नाही बघते ना.
डाळ भात टाकलाय मी.
वा रे वा, डाळ भात टाकलं तर काय झालं? भाकरी खाणार नाही का?
जो होगा देखा जाएगा.
बस कर जा, नौटंकी मार. काय सांगा बाई आजकालच्या पोरांना, दोन कामं केली की दोन कामं केली की कामं कामं म्हणतात. आणि आम्ही कसं केलं असेल?
का ग भाजी?
बाई डाळ झाली आहे, हे बघ डाळ झाली आहे, भाजी झाली आहे, गवाराची <coughs> झाली आहे, एवढं बनवलं, तुला आता भाकरी बनवायच्या.
ए यार भाकरी मम्मी प्लीज बनवू वाटतं झालं.
अगं तुला बोलून बोलून तर हे बघा, आता मी समोरच बोल.
आज आज मला
बाई आता माझी एनर्जी संपली, आता माझी एनर्जी संपली, मला लागली आहे भूक, आता मला खूप भूक लागलेली आहे. आता हिच्या पाठी वरडून ओरडून ना मला एकदम एनर्जी लो आला.
भाकरी नाही बनवू वाटत.
भाकरी आता पुढील भागात बघा गाईस, कारण की आता ओरडण्याची ताकद आणि क्षमता राहिली नाही.
भाजी जळायली मम्मी.
भाजी जळाली हिच्या चक्करमध्ये. डाळ आणि भात बघा हे इथं हे काय माझं बी डोकं हिला बोलता बोलता डाळीमध्ये आता ठेवते डाळ, डाळ ही झालेली आहे बघा. आता हे तुम्ही आहे याच्यावर झाकण ठेवते, 5 मिनिटानंतर मी सांगते. काय आता मला बोलायची ताकद नाही. आता तिचा बघितला ना कसा गडबडा झाला, सगळा बट्ट्या बोळ झाला, असंच माझी पूर्ण एनर्जी लो होते, त्यासाठी मी चालले आता बाहेर. तू कर आता भाकरी, आता भाकरी पुढील भागात.
मम्मी भाकरी करू वाटणं झालं.
आता तुझी काढते कस्टडी गाईज.
पुढील भागात. पुढील.